Very good morning. तर चला, मी पण आता कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे आणि आता सकाळचे वाजले सात. तर मी आता जात आहे, मला काकाजी नेऊन देणार आहे. सगळेजण गाडीवरच जात आहे. तर माझी एक फ्रेंड आहे, मी तिला पण पिक करेल. तर कॉलेज तर खूप जास्त दूर आहे, बट चला आता मला काकाजी नेऊन देत आहे. तर इथे आल्यानंतर आम्ही बघितलं, आम्हाला समजतच नव्हतं कुठे जायचं आहे. तर इथे सगळी कॉम्पिटिशनच आहे. त्यानंतर आम्ही कॉल वगैरे केलं. इथे आमचा ग्रुप आहे, म्हणजे एकाचा चार जणांचा आहे, आमचा तीन जणांचा ग्रुप आहे आणि ही लायब्ररी आहे. सो आम्हाला अशी चीट दिली होती आणि आमचा बॉक्स नंबर होता थ्री. आणि बघू सर्टिफिकेट भेटतो की नाही. तर आम्ही इथे बसणार होतो. आम्हाला म्हणाले होते की खाली बसा तुम्ही, खाली बसूनच आम्हाला इथे करायचं आहे. आणि जे बाहेर टेबल दिसले आम्हाला वाटलं ते करायचं आहे, बट तिथे दुसरी कॉम्पिटिशन होणार आहे, तिथे डिफरंट डिफरंट स्कूलचे स्टुडंट्स येणार आहे. सो इथे आम्हाला खाली बसा म्हटलं होतं आणि आमचे रिॲक्शन असे होते. त्याच्यानंतर आम्ही लागलो, बसलो खाली आणि आम्ही काम करत आहे. त्याच्यानंतर भेटू. आता ना पूर्ण दोन तास झालेले नाही आहे, पण सगळ्यांच्या ग्रुपमधनं एक एक मेंबर बाहेर पाठवला आहे. तर माझी फ्रेंड म्हणाली की तू जा, तुला शूट वगैरे करायचं असतं तू शूट कर बाहेरचं काही. आणि आमचा तीन जणांचाच ग्रुप होता, बाकीच्यांचा चार जणांचा होता. तर ते तीन जणं मिळून करत आहे, बट माझ्या ग्रुपमध्ये फक्त दोन जणी आहे. तर I don't know कसं होणार आहे माहीत नाही. यांनी टाईमच्या आधी आम्हाला बाहेर काढून टाकलं आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हटलं होतं इथे की तुम्ही हॉलमध्ये जाऊन बसा, तिथे इंट्रोडक्शन वगैरे होईल. तर आम्ही इथे खूप भटकलो, पण इथच्या कॉलेजवाल्यांनी आम्हाला काहीच नाही सांगितलं की कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. आम्ही बस भटकत आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे आलो हॉलमध्ये आणि ते येऊन आम्ही एवढं बोर झालो की आम्ही बस एकदा उभं झालो आणि पटकन बाहेर निघालो. आणि आम्ही इथून बाहेर निघतच होतो तर आमचे बाकीचे ग्रुप मेंबर पण आमच्यासोबत बाहेर भेटले आम्हाला. हे म्हणत होते की तुम्हाला नेक्स्ट आता दोन तास व्हायचे आहे, बट तुम्हाला नंतर दहा पंधरा मिनिट भेटेल करण्यासाठी, जे तुमचं इनकम्प्लीट राहिलं आहे ते कर कंप्लीट करण्यासाठी, म्हणजे पूर्ण टाईम आम्हाला दिला नाही आहे. तर आम्ही इथे बसून टिफिन खायचा आमचा प्लॅन होता. आणि सॉरी, ते हॉल नव्हता, तो ऑडिटोरियम रूम होता. आणि मेन म्हणजे माहिती आहे का, इथे आम्हाला काहीच समजत नाही आम्ही कुठे जायचं, हे लोकं आम्हाला काही सांगत पण नाही यार. तर आम्ही टेबलवर बसून तिथे लंच करणार आहे, कारण आम्ही भटकलो आहे, समजत नाही आहे काहीच. तर आम्ही तिथे जाऊ आणि भटकू. तर आम्ही एकामेकांना फोन करतो, तर इथे काही नाही, फोटोशूटच होत होतं सगळ्याचा. नंतर ना आम्ही प्लॅन केलं की सगळं आता जाऊ द्या, आम्ही पहिल्यांदा जेवण करू, कारण खूप जास्त भूक लागली होती आणि आम्हाला एक्सपेक्टेशन्स नव्हते की इतका उशीर होईल म्हणून. आम्हाला वाटलं होतं नॉर्मली बारा वाजेपर्यंत होऊन जाईल. त्याच्यानंतर आम्ही जेवण केल्यानंतर ना आम्ही इथेच लिटरली तीन साडेतीन किंवा पावणे चार तास आम्ही इथंच बसून राहिलो. त्याच्यानंतर आम्हाला बोलावलं अंदर आणि हा आमचा ब्रिज आहे जो की इनकम्प्लीट आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर इकडे सगळे ब्रिज ठेवले आहेत. आम्ही आमची चिठ्ठी नव्हती लावली म्हणून इकडे ठेवला होता, तर आम्ही चिठ्ठी लावल्यानंतर ठेवला. त्याच्यानंतर इथे वेट मोजणं स्टार्ट झालं होतं. हे माझ्या फ्रेंड्स आहे.
तर यांचा सेकंड नंबर होता, म्हणजे रूल्स वाईज आमचा थर्ड नंबर होता. तर जसं यांचं आधी होतं फर्स्ट आणि सेकंड, फर्स्टवाला टेबल तिकडे, सेकंडवाला इकडे, तसंच थर्डवाला टेबल तिकडे राहणार म्हणजे आमचा. तर आता आम्हाला पण बोलावलं तर आम्ही जात होतो. आणि आमचा ब्रिज तर पहिले ह्याच्यात तुटणार आहे हंड्रेड पर्सेंट, कारण काही झालंच नाही आहे मजबूत तो. आणि स्टिक पूर्ण लो क्वालिटीच्या होत्या आणि ग्लू गन पण नव्हती, तर ते चिपकलं पण नाही आहे. आणि इथे आम्ही तितकं काही लक्ष दिलं नाही, आम्हाला माहीत होतं, बट स्टील आम्हाला सर्टिफिकेट भेटली. आणि मी ते रेकॉर्डच नाही करू शकली, कारण की त्यांनी सर्टिफिकेट दिल्याने आम्हाला स्वतः जावं लागलं त्यांच्याकडे की आमच्या सर्टिफिकेट्स द्या म्हणून. म्हणजे ते काय माहिती कसे होते. तर आम्ही स्वतः गेलो तेव्हा आम्हाला सर्टिफिकेट भेटली, अदरवाईज त्यांना आता काही फरक पण नव्हता पडत की सर्टिफिकेट आहे म्हणून. तर नंतर आम्ही चुपचाप निघालो घरी आणि आम्ही आईस्क्रीम पण खाल्ली, पण मी ते शूटच नाही केलं होतं. सो आम्ही घरी जातानाच मी शूट केलं होतं. आणि आता आपण भेटू डायरेक्ट घरी पोचल्यानंतर. तर घरी येतपर्यंत आम्हाला वाजले होते पाच, सव्वा पाच होत होते. तर खूप उशीर झाला होता आणि कॉलेज तर खूप जास्तच दूर आहे, तर आम्हाला दोन ॲटो चेंज करावं लागले. आणि कंटिन्यू मागे बस आली होती, तर मी बसमध्ये आली आणि बसमध्ये खूप जास्तच गर्दी होती, उभं होऊन यावं लागलं म्हणून मी काही शूट नाही केलं. आणि आता इथे बघा,
हे बघ नवीन गा या चपाती दीदी, ठेपाई बनवून पंग दीदी.
आणि खरंच सांगतो, तिकडून आल्यानंतर खूप जास्त थकल्यासारखं लागत होतं. मी काहीच शूट नाही केलं, काहीच नाही. आणि मी स्वतः पण काहीच नाही केलं, नुसती बेडवर पडून होती, खूप जास्त थकल्यासारखं फील होत होतं. तर मी डायरेक्ट झोपतानाचं शूट केलं होतं. आणि आता आमची थोडीशी मस्ती चालू राहील. आणि आजसाठी बस इतकंच, भेटूया आपण जेव्हा डुगूचा डान्स राहील, मी त्या दिवशी पण शूट करेल, तो सॅटर्डेला आहे. तर भेटू आपण डुगूच्या डान्सच्या दिवशी. आणि आज ट्वेंटी तारीख आहे, ट्वेंटी जानेवारी. तर भेटू आपण नंतर.